नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
भरधाव वेगातील पिकअप गाडी रस्त्याच्या कडेला ठोकली जाऊन उलटल्याने अपघातात 22 जण जखमी झाल्याची घटना होराफळी घाटात घडली आहे. जखमीतील 13 जणांना उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात तर उर्वरित 9 जणांवर अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. या जखमींमध्ये बालकांसह वयोवृद्ध व्यक्तींचा समावेश आहे. या अपघात प्रकरणी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात पिकअप चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गृह मंत्रालयाने सोमवारी जात जनगणनेसाठी अधिसूचना जारी केली आहे. केंद्र सरकार 2 टप्प्यात जात जनगणना करणार आहे. अधिसूचनेनुसार पहिला टप्पा 1 ऑक्टोबर 2026 पासून सुरू होईल. त्यात हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीर आणि लडाख ही 4 डोंगराळ राज्ये समाविष्ट आहेत. सुलवाडे बॅरेजचे 2 दरवाजे अर्धा मीटरने उघडण्यात आल्याने tapi नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा व सारंगखेडा बॅरेज मध्यम प्रकल्पातून पुढील 8 ते 12 तासात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येईल. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी, असे आवाहन प्रकाशा पाटबंधारे उपविभागाचे उपविभागीय अधिकारी मयूर परदेशी यांनी केली आहे. शेतात जाते असे सांगून गेलेली 27 वर्षीय महिला बेपत्ता झाल्याची घटना नांदर्डे येथे घडली. याप्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात हरविल्याची नोंद करण्यात आली आहे. नंदुरबार तालुक्यातील सुंदरदे येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेत विद्यार्थ्यांचे पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पाठ्यपुस्तक वाटप, गणवेश वाटप, जिलेबी मिष्टान्न वाटप करून मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. नंदुरबार येथील जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्ण फळ वाटप करण्यात आले. नवापूर तालुक्यातील शेगवे येथे वादळी पावसामुळे अरविंद गोरजी पाडवी यांच्या घरावर अचानक झाड कोसळून नुकसान झाले. अरविंद पाडवी यांना नुकतेच आवास योजनेंतर्गत घरकुल मंजूर होऊन त्याचे बांधकाम करण्यात आले होते. हे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर घरावर झाड कोसळून त्यांचे नुकसान झाले. त्यांना खांडबारा गावाचे सरपंच अविनाश गावित यांनी रोख मदतीचाही हात दिला. शासनाकडून भरपाई मिळण्याची मागणी आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या YouTube channel Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.